नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवला आहे पालक पराठा आणि त्याच्यासोबत बनवली आहे झणझणीत अशी लसणाची चटणी. तर हे पराठे आणि चटणी कशी बनवायची आहे तर चला आपण व्हिडिओला सुरू. पालक पराठ्यासाठी आपण घेतला आहे पालक. तर एक बाउल पालक घेतला आहे मी, स्वच्छ धुवून हा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच प्रमाणात तेवढीच मेथी घेतलेली आहे आणि अर्धा बाउल कांद्याची पात चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. कांदा घेतला आहे मीडियम साईजचा. 1 चमचा जिरे पावडर घेतली आहे, क्रश करून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही करायचं. आणि 5 ते 7 मिरच्या हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, लसण टाकून 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून बारीक करून घ्यायची हिरवी मिरची. कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे तेल आहे, दही आहे आणि तीळ घेतलेली आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य मिसळून पीठ मळून घेऊया. तर आता आपण सर्व भाज्या टाकून घेऊया. पालक, तर हा पराठा खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून पहा. सहसा मुलं पालक खात नाहीत, त्यामुळे तुम्ही मेथीची भाजी किंवा इतरही कुठल्या भाज्या जसे की गाजर वगैरे तेही तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्ये मेथी, कांद्याची पात, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा चांगला बारीक कट करून घ्यायचा आहे, जिरेची पावडर, तीळ, गव्हाचे पीठ आणि अर्धा बाउल मी हरभरा डाळीचे पीठ घेतलेलं आहे, दही. दह्यामुळे आपला पराठा जो आहे तो छान चवदार होतो. आणि 2 चमचे तेल, चवीनुसार हळद, चवीनुसार मीठ. तर हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया. तर हे सर्व साहित्य आपण मिक्स केलं आहे व्यवस्थित. तर आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. थोडं थोडं टाकायचं आहे पाणी, जास्त एकदम भरकन नाही टाकायचं. आपल्याला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर अशा प्रकारे हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. असं मळून घ्यायचं आपण. ह्याला आता एक 10 मिनिट असंच भिजू द्यायचं आहे, मुरू द्यायचं आहे. तर आपण या पराठ्यासोबत खाण्यासाठी लसणाची चटणी बनवत आहोत. तर ह्या पिकलेल्या मिरच्या आहेत, हे पहा. तर ह्या घेतल्या आहेत एक 5 ते 7, एक छोटा गड्डी लसूण घेतला आहे सोलून, छोटा बाउल शेंगदाणे आहेत आणि मीठ आहेत. तर आपण ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिरची, लसूण, शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. आपल्याला ही पातळ थोडीशी आळसट बनवायची आहे ही चटणी. तर आता आपण हिला बारीक करून घेऊया. तर आपली झाली आहे बारीक ही. ही पहा, अशा पद्धतीची ही बनवायची आहे. खायला खूप चवदार लागते ही चटणी. तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, वडापाव सोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर एक असं कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि हे असं थापून घ्यायचं आहे. अतिशय चवदार हे पराठे होतात, तुम्ही नक्की करून पहा. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना टिफिनला देण्यासाठी. तर आता हे या पद्धतीने आपण थापून घ्यायचं आहे. तर आपण तवा ठेवला आहे गॅसवरती. तर आता आपण तेल असं लावून घेऊया, म्हणजे आपला पराठा जो आहे तो चिकटणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल. तर गॅसची फ्लेम जी आहे स्लो मीडियम फ्लेम ठेवायची आहे, म्हणजे आपला पराठा जो आहे तो करपणार नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊया. तर आपण पराठा हा उलटून घेऊया. तर पहा तुम्ही किती सुंदर झाला आहे हा पराठा. मागच्या साईडने अशा पद्धतीने हा भाजून घ्यायचा आहे छान खरपूस. हे पहा, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजला की आपण हा आता पराठा आपला भाजला आहे. आता काढून घेऊया. आता आपण हा दुसरा पराठा टाकूया. अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे हे बनवून घेऊया.
तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे हे बनवून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन पौष्टिक पदार्थ आपल्या चॅनलवर मी दाखवत असते. तर चला भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.